नमस्कार. आजच्या व्हिडिओचा विषय आहे नवीन सही बनवून घ्या, स्वतःचा शोध लावा. आपल्यामध्ये एक नवीन व्यक्तिमत्व आहे किंवा आपल्यामध्ये काहीतरी एक क्रांतिकारी व्यक्तिमत्व आहे, काहीतरी भव्यदिव्य घडवून दाखवण्याची क्षमता आणि योग्यता असलेलं व्यक्तिमत्व आहे, याचा आपल्याला पूर्णपणे विसर पडलेला असतो. आणि आपली सही जी आहे आपल्या आंतरिक व्यक्तिमत्वाचा आरसा असते. आपल्या सहीत बरंच काय दडलंय, आपल्या सहीमध्ये काय काय दडलंय तर तुम्हाला सांगतो. आपल्या सहीमध्ये आपण स्वतः असतो, आपला नवरा, आपली बायको, आपली सासरवाडीची मंडळी, आजोळची मंडळी, आपण सगळेजण असतो. आपला व्यवसाय असतो, नोकरी, व्यवसाय, छंद, हे सगळं आपल्या सहीमध्ये असतं. तर याबाबतचं एक पुस्तक नुकतंच प्रकाशित झालं आहे. ते पुस्तकसुद्धा तुम्ही मागवून घेऊन वाचू शकता. म्हणजे तुम्हाला माझे छोटे छोटे व्हिडिओ पाहिल्यापेक्षा ते पुस्तक वाचण्याचा आनंद तुम्हाला येईल. आणि जर पुस्तक मागवायचं असेल तर 750-710-3175वर तुम्हाला जस्ट तुमचं नाव, ॲड्रेस पाठवायचा आहे आणि 231 रुपये पाठवायचे आहेत. 315 रुपयाचं पुस्तक आहे, पण 231 रुपयामध्ये तुम्हाला घरपोच स्पीड पोस्टनी किंवा कुरिअरनी जे माध्यम उपलब्ध असेल त्या माध्यमातून पाठवलं जाईल आणि तुम्हाला ते घरपोच येईल. सहीमध्ये दडलंय काय असं त्या पुस्तकाचं नाव आहे. आता आपली सध्याची जी सही आहे ती तपासून घेणंही गरजेचं आहे आणि नवीन सहीसुद्धा बनवून घेणं गरजेचं आहे. मी नेहमी म्हणतो की आपण बाह्य व्यक्तिमत्व नीटनेटके ठेवण्याचे अनेक प्रयत्न करत असतो, पण आपलं आंतरिक व्यक्तिमत्व नीटनेटके ठेवण्याचे आपण कधीच प्रयत्न करत नाही. आपलं आंतरिक व्यक्तिमत्व, माझ्या ह्या व्हिडिओचं पहिलंच वाक्य होतं की आपलं आंतरिक व्यक्तिमत्व आपली सही आहे. तसं आपली सही जर योग्य असेल तर, सही असेल तर बऱ्याच गोष्टी सही होतात. तर आपलं आंतरिक व्यक्तिमत्व सहीतून स्पष्ट झळकतं आणि ते मात्र आपण अत्यंत दुर्लक्षित करतो, त्याच्यावर आपण काम करत नाही. आपण जर नवीन सही बनवली, त्याचा योग्य सराव केला तर आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा गोष्टी पॉझिटिव्ह, सकारात्मक होऊ शकतात. जसं आपल्या वाहनाला व्हील अलाइनमेंटची गरज आहे, जसं आपल्या वाहनाला सर्व्हिसिंगची गरज आहे, तशी आपली सही तपासून घेणे, सही नवीन बनवून घेणे, सहीचा सराव करणे हे सुद्धा गरजेचं आहे. तर मग वाट कसली बघताय? आपली एकदा सही तपासून तरी घ्या आणि गरज पडल्यास नवीन बनवून घ्या. यासाठी एवढंच करा, माझ्या नंबरवर संपर्क करा 750-710-3175 या नंबरवर तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, जन्मतारीख आणि तुमची सध्याची सही मला व्हॉट्सअप करा. माझ्याकडून रिपोर्ट ऐका, ॲनालिसिस ऐका आणि हो, गरज पडल्यास नवीन सही बनवून घ्या. कारण तुमच्यातला तुम्ही, तुमच्यातला नवीन एक क्रांतिकारी, एक सकारात्मक माणूस, एक यशस्वी माणूस शोधायचा आहे. तो शोधण्याची मदत करण्यासाठी मी तुम्हाला नक्कीच मदत करू शकतो. धन्यवाद. भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये खूप साऱ्या माहितीसह.